नमस्कार शिक्षक मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आश्रमशाळा शिक्षक प्रशिक्षण अभ्यासक्रम या अंतर्गत विविध शिक्षकांना विविध समस्या येत होत्या. शंभर टक्के पूर्ण केल्यानंतर पण शंभर टक्के दाखवत नव्हतं. त्यावर आपण बघणार आहोत. आपल्या चॅनलला नवीन असाल
तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.
सर्वप्रथम वेबसाईटला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर असं इंटरफेस येईल. एल एम एसला जायचं आहे. एल एम एसला गेल्यानंतर इथे असं तुम्हाला विचारण्यात येईल, "Are you sure?" Yes करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर, येस केल्यानंतर असं थोडं लोड होईल. शिक्षक मित्रांनो, बऱ्याच शिक्षकांना अजून कंप्लीट केलेलं नाही आहे. त्यांची लिस्ट आलेली आहे. लॉग इन करा आणि त्वरित कंप्लीट करा. तुमच्याच फायद्यासाठी आहे. शासन यावर काही योग्य ती काही काही कार्यवाही करणार आहे सांगितलेलं आहे, पण ते बघू. पण तर लवकरात लवकर तुम्ही लॉग इन करा यामध्ये आणि प्रशिक्षण पूर्ण करा. बरेच शिक्षकांनी अजूनपर्यंत लॉग इन केलेलं नाही आहे. थोडं लोड होऊ शकते. लोड झाल्यानंतर लगेच तुम्हाला माय कोर्सेस दिसतील. त्यानंतर माय कोर्सेसवर जायचं आहे. माय कोर्सेसवर बघा, एक शंभर टक्के दाखवत आहे. कोणाकोणाचे शंभर टक्के दाखवत नाही. मग त्याच्यासाठी काय करावं लागेल? सर्वप्रथम तुम्हाला इथे जे प्रशिक्षण सुरू आहे त्यामध्ये वर तीन डॉट लाईन दिसतात. प्रत्येक या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की ग्रीन डॉट दिसत आहे. म्हणजे याचा अर्थ असा की शंभर टक्के जे आपण मॉड्यूल्स आहेत ते बघितलेले आहेत. त्यामुळेच तुम्हाला ग्रीन डॉट दिसत दिसत आहे यामध्ये. जर हे असं तुम्ही पण चेक करायचं आहे. जर ग्रीन डॉट दिसत नसेल तर मग तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे आहे. तर जर ग्रीन डॉट दिसत नसेल तर मग ते प्रशिक्षण अपूर्ण असेल. मग त्याला तुम्हाला परत बघावे लागेल. तर बघा, मी तुम्हाला दाखवतो. याच्यावर जायचं आहे, माय कोर्सेस. आणि माय कोर्सेसवर गेल्यानंतर आता यानंतर लगेच दुसरं प्रशिक्षण सुरू होणार आहे, भाग दोन. तर बघा, या ग्रीन डॉटवर गेल्यानंतर एक सर्कल दिसत आहे. मॉड्यूल वन पॉईंट अकरा पॉईंट एक यावर तुम्हाला फक्त सर्कल दिसत आहे. याचा अर्थ ते कंप्लीट झालेलं नाही आहे. मग तुम्हाला त्यावर गेल्यानंतर त्या सर्कलला क्लिक करायचं आहे. सर्कलला जर तुम्ही क्लिक केलं तर तो व्हिडिओ प्ले होईल आणि तुमचं प्रशिक्षण जे अपूर्ण आहे ते पूर्ण होईल. बघा, त्या जे सर्कल दिसत आहे ग्रीन विदाऊट ग्रीन डॉट, त्याच्यावर जायचं आहे आणि त्याला क्लिक करायचं आहे.